पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मतदारांच्या मनातील भावी आमदार चेअरमन अभिजित आबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभिजित आबा पाटील मित्र परिवार, पंढरपूर.
उजनी धरण मागील 6 दिवसात जवळपास 55% भरले असून उजनी धरणानं शंभरीकडे वाटचाल केली आहे. आज सकाळी दौंडकडून येणाऱ्या विसर्गात मोठी वाढ झाली आहे. आज सकाळपर्यंत 6 वाजेपर्यंतचे अपडेट. आज गुरुवार 1 ऑगस्टचे अपडेट पाहण्याआधी आपण जर आमच्या PPR news चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 40,289 क्युसेकने पाणी जमा होत आहे. बंड गार्डनकडून येणाऱ्या आवकमध्ये वाढ झाली आहे. काल रात्री 9 वाजेच्या अपडेटनुसार उजनी धरणात 27,460 क्युसेकने पाणी जमा होत होते. उजनी धरणात एकूण 94.17 TMC पाणीसाठा जमा झाला आहे. यात उपयुक्त पाणीसाठा 30.51 TMC इतका आहे. उजनी धरण सध्या 56.94 टक्क्यांवर आहे. मागील 6 तासात उजनी धरण जवळपास 2 टक्क्यांनी वधारलं आहे.